कुंज आणि इथं पारस आणि आम्ही फायनली पोहोचले आहो. मोठा असा भला मोठा बाप्पा आहे आपला विठोबा. चला जाऊ. भारी आहे. काय हो
स्टुडिओ आहे, स्टुडिओ आहे.
स्टुडिओ आहे वाटते, फिल्म वर्ल्ड आहे बघा, फिल्म वर्ल्ड. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, मी आज चालले बाहेर चालले फिरायला. कुणीला कधीपासून मागं लागलेलं मला विठोबा बघायला जायचं आहे, विठोबा बघायला जायचं आहे. तर त्याला आम्ही कर्जतला घेऊन चालले विठोबा बघायला आणि तिथून आता निघूया. आणि हे गेल्यात गाडी आणायला आणि मी तुम्हाला आता तिथे मधीत मध्ये जेवढं होईल ना तेवढा व्हिडिओ कंटिन्यू करेन. आपण जाणार आहोत विठोबा बघायला. चला कर्जतला, चला आता निघूया. मी निघले आणि साडी घातली बघा. चला गणपती बाप्पा मोरया. आणि चला आम्ही आता निघालो. ड्रायव्हिंग करतात आणि इथं दोघं बसलेत, हे बघा. चला तर आमचा कुंज बघा कधीपासून म्हणजे त्याला जायचंय. कुठे जायचंय तुला?
खादा विठोबा,
इकडे बघ कॅमेऱ्याकडे. कुठं?
खादा विठोबा.
कर्जत विठोबाला. काय करणार तिथे जाऊन? पाया पडणार बघा. आता अजून आम्ही निघाले, आता दहा वाजले. अजून दोन तास लागेल मला वाटते पोचायला,
जा दोन ते तीन तास लागते.
तीन तास लागतील बोलते. तर चला आपण आता गेल्यावर मध्येच भेटू, नाहीतर आपण कर्जतलाच भेटू.
काय
हे बघा गाणी बोलते, जनगण बोलते. अजून उशीर आहे पोचायला. अर्धी केलं तर पनवेल पार केले आम्ही आता ना हो.
खदा खदा विठोबा, खदा विठोबा, खदा विठोबा.
कुठं जायचंय? कर्जत विठोबाला.
टाव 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 टाव.
बघा ऊन खूप आहे बघा, डोले कसे. तावड्याचे जायचं आहे.
आ खदा विठोबा जाय टाव
हा खूप ऊन आहे कडक.
खदा विठोबा जाय.
अजून फाटा आला नाही कर्जतचा.
आ
चला आल्यावर तुम्हाला दाखवेन फाटा. आता आम्ही हायवेवरनं टर्न मारलाय बघा कर्जत फाट्याकडे जायला. हे बघा ट्रॉफिक लागलेली आहे
श्री दत्त वडेवाले
हे बघा.
देवता तुझी
आणि इथे हे कुंज बघा. आज आहे जागतिक महिला दिन, तर ह्यांनी मला आज फिरायला आणले विठोबाचं दर्शन घ्यायला. हे बघा चाललो आम्ही आता, फाटा टर्न मारलेला आहे.
माझे मम्मी यो
चाय पियाचा का अमृत?
चला ट्रॉफिक लागलेली आहे बघू.
अमृत लाईट
आता आतमध्ये चाललो आपण गावात. आता इथून किती किलोमीटर आहे हो माहिती नाही ना, बघूया आपण.
काय माहित.
चला
खदा विठोबा, खदा खडो खडो.
आता इथं बघा मस्त असं भारी आहे बघा, भारी आहे. काय हो
स्टुडिओ आहे,
मम्मी
स्टुडिओ आहे वाटते, फिल्म वर्ल्ड आहे बघा, फिल्म वर्ल्ड.
स्टुडिओ आहे.
हे बघा भारी आहे ना, भारी आहे बघा. तिथं पण आतमध्ये आहे बघा, किती मस्त बघा. असं आपल्याला जायचं आहे इथून बघा, फिल्म वर्ल्डच्या इथून.
तर मंडळी चला आता आपण पोहोचू. आता आता टर्न मारलेला आहे, तर बघू इथून किती किलोमीटर आहे काय माहिती नाही, आपण फर्स्ट टाइम येतो. आणि सर्व महिलांना जो व्हिडिओ बघत असेल सर्वांना आठ आठ मार्च आहे जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला मस्त सिटी आहे ना इथं, हे बघा मस्त आहे. तर मंडळी आता ब्रिज चढलेला आहे आपण आणि इथून एक किलोमीटर असं आहे. बघूया चला आता. तर वाजले तर बारा दुपारचे. चला आणि ह्यांना बघा काकडी खातात. हे बघा आपण आता एंट्री करत आहोत. चला एंट्री केली कमानीमधून. आणि हे थोडं तुम्हाला सांगतील काय दोनशे काय हो
जागतिक महिला दिन म्हणून कुंजला आणि रोशनीला आणले मी कर्जतला फिरायला,
फिरायला का दर्शनाला आणले विठोबाच्या.
विठोबाचं दर्शन घ्यायला.
बघा विठोबाच्या दर्शनाला आम्हाला घेऊन आले ते आज जागतिक महिला दिन आहे म्हणून. कुंजला पण जायचं होतं आणि मला पण जायचं होतं. हा बघा कुंज कधीपासून मागं लागलेला, तर आज आम्हाला फायनली भेटला टाइम. चला आता दर्शन घेऊया मस्त. चला फायनली आपण पोहोचलो आता बाप्पाचं दर्शन घ्यायला. बघा विठोबा माऊली, हे बघा. चला कुंजला दर्शन घ्यायचंय. चला हे बघा गाडी पार्किंग करते आता. हो बघा चला आलं आलं कुठं आलं कुठं आलं?
उतर
तर फायनली पोहोचलो.
दर्शन घे चल.
हे बघा आमचं बाप्पा विठोबा. चला कुंज आणि इथं पारस आणि आम्ही फायनली पोहोचले आहोत. मोठा असा भला मोठा बाप्पा आहे आपला विठोबा. चला जाऊया.
हा.
पंच
या ना शूटिंग मध्ये. ए चटका लागेल इकडे. तर मंडळी फायनली आम्ही पोहोचले आहो. कधीपासून ती कुंची आणि माझी आम्हाला कर्जत विठोबाला यायची आणि फायनली आम्ही दर्शन घेतलेलं आहे बाप्पाचं. ए पाय पड, पाय पड. आणि कुंच काय दे बाप्पाला ठेवते घे, हे घे बाप्पाला खाऊ ठेवते. कुंजे बघा, थांब थांब थांब. हे बघा बर्फी आणली. थांब थांब, हे घे हे घे, हे ठेव. दोन हो एकच ठेवायचं बाप्पा, ठेव. वरती नाही पोचणार, इथे ठेव खाली.
हा बेटा हा
हा हे बघा, पाय पड आता,
पाय पड,
पाय पड. हा गोल गोल फिर, गोल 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 फिरून ये. चप्पल घालून जा, चप्पल चप्पल जा.
जा गोल गोल.
ऊन ये इथं. आणि हे आता पाय पडतात बघा, किती अशी मूर्ती आहे भली मोठी मस्त देवबाप्पाचे बघ चटके लागतात बघा. तर आणि इथे नदी पण आहे, नदीला पावसाळ्यात खूप पूर येतं बघा नदी. ही बघा कशी नदी आहे, बापरे मोठी नदी आहे बघा इथे. पावसाळ्यात जाम पूर येतं. तर बघा मस्त अशी झाडं वगैरे लावलेली आहेत हे बघा. आणि आता मी जायला निघतो आणि तुम्हाला दाखवली तर मस्त असं बघा केलेलं आहे. ऊन खूप कडक आहे, बारा वाजलेत. चला हे बघा, आणि नदी पण तुम्हाला दाखवली, इथून पण नदी दाखवते. चला हे बघा नदी आहे इथं, मोठी अशी नदी आहे बघा. बघा मस्त नदी आहे मोठी, पावसाळ्यात खूप पूर येते नदीला. जाम मोठी नदी आहे बघ. मगाशी तुम्हाला मी दाखवला, आता बघा इथून.
हे बघा बाप्पा आपला मस्त आहे ना, सगळा भारी आहे. तर चला, ऊन पडते खूप, निघते मी आता. चला, दर्शन झालेलं आहे माझं आणि कुंचं. चला तर मंडळी, तुम्हाला यायचं असेल तर कर्जत फाट्यावरनं नऊ किलोमीटर आहे. आणि आता मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. परत तुम्हाला दाखवते. आता गाडीत बसतो आम्ही. बघा, मोबाईल पण गरम झालेला आहे. हा बघा, चला आता बसते गाडीमध्ये. चला तर चला मंडळी, आता मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. ऊन होतं खूप, जास्त काही तुम्हाला दाखवलं नाही, चटके लागत होते म्हणून. दर्शन झालं बस. तर चला, आज आपला छोटासाच ब्लॉग होता आपला. तर चला, कसं वाटलं नक्कीच सांगा. आणि यांनी आम्हाला आणलेला मस्त. आणि आता आम्ही इथून चाललो फार्म हाऊसला. तर चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. बाय कर सर्वांना. काय काय बघितलास तू?
विठोबा.
विठोबा बघितला ना? आता झाला ना पोट भरला ना तुझा? भरला ना पोट? चला चला मंडळी, बाय बाय कर सर्वांना.
खदा विठ्ठल.
बाय कर सर्वांना, बाय कर. बघा विठोबा बघा. चला.